तर सगळ्यांना गुड मॉर्निंग सकाळच्या पारी. आणि ताईची मजा बघा की इकडं. म्हणलं आता वेळ का स्वीट तुम्ही पण अहो नाही तेवढं बेकार दिसत का असं येड्याने करताय?
अगं आंघोळ नाही केली काय नाही, तर तू व्हिडिओ चालू केला.
काय असं छान दिसताय की मग काय झालं बघा बरं, किती भारी दिसताय.
हा हा.
काल दिवसभर प्रवास केलेला, तोंड हातपाय सुद्धा धुतलं नाही, तर आल्यावर हाय असं आलं की सगळी जिकडं तिकडं हातरून पांघरून करून गप गार गार यायला उशीर झाला.
चल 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 चल.
थंडी वाजत होती मरणाची आणि दिवसभर प्रवास करून आणि तिथं लाईनीत उभा राहून आहे ना पाक सगळी पिकून गळटून गेली.
अयो पडली. ए, पडली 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 दादा.
त्याच्यामुळं सगळी आले की पटापटा झोपी गेली.
झोपले कोणी सुद्धा तोंड हातपाय धुतलं नाही.
जेवणाचा सुद्धा कोणी विचार केला नाही. आंघोळी करून आले आणि मला घेते पारोशी.
अयो बापू, किती थंडी वाजते माहितीये का? मी असं गारठ्यात आंघोळ केली. खर तर माझ्या आधी आत्याने आंघोळ केली नाही तेवढं घाण दिसत हो.
मला पण करायची की आंघोळ. तो पाणी तापलंय.
तुम्ही गोर आहे त्याच्यामुळे नाहीच आहे हो.
हा,
चांगलं दिसतं, छान छान दिसतंय. आंघोळ केल्यासारखं दिसतात माहिती की. होय स्वीटी? स्वीटी तर कोपऱ्यातच गेल्या. तर आज बघा दुसरा दिवस
5 रुपये ठोका आहे का कोणाकडे?
हा?
इथं आल्याला.
5 रुपये ठोका आहे का?
5 रुपयाचं ठोक माझ्याकडे काल होतं, मी तिथं दिलं, ती बसल्यात ना त्यांना सगळ्यांना देऊन टाकलं. ती म्हणायची
कालचं
देऊन टाकलं, भाऊंनी पण दिला.
हा द्या द्या म्हणायची.
कालचं ए कालचं सांगू नको, आताच आहे का सांगलं ते पाण्यासाठी.
आता ना होत होत माझ्याकडे.
ती सांगते कालचं परवाचं 2-4 दिवसाचं बरं तरी सांगन ती.
आव पण दिलं म्हणती, होत पण दिलं.
अरे पण कालचं कशाला, आताच सांग की.
पिवडी खेळते इकडं, दुर्गा झोपली आणि लय थंडी वाजते गावाकडं बाबा.
त्यांची माया येते ना ती गा आतमध्ये देवाला देऊस तर आहे ना ते
रातभर मी
अगं एक तसं ते
हात हे बाहेर गेला
काकडलं स्वेटर असून
काल जाताना
म्हातारा
आणला नाही, तरी ह्यांनी म्हणत होतं
नव्हती आमच्या संग.
हा
स्वेटर घे, बरं झालं मी लेकरांना तरी आणलं होतं स्वेटर.
एक तसली ती मळेला बसले कोपरास आणि ती आपल्या दिलीप भाऊलाच अडवायचं म्हणून दिलीप मामाला
आणि आता बघा निवादी करायच्या तर देवाला.
हा
रात्री काय
आणि त्याच्यावर होतं का नव्हतं कोण ते काय द्याय नाही.
हा
आणि मग मीच 10 रुपये काढलं त्याला दिलं.
हा
आणि त्याच्यामुळे गेलं की मग काल येताना तिथं बसले गाडी ती आप्पा गाडी आणा गेल्यात म्हणून.
हा.
आणि ती एक बाई आली परत घेऊन आणि सगळ्याला मागतो कोण तिला पैसे देणार. मग तिला मी अजून 10 रुपये काढले दिलं. मला म्हणली तुझं तू पैसे घेते, तू मला पैसे दिलंच पाहिजे, देव तुझ्या दारात उभा राहिला, तुझ्या उभा राहिली देच म्हणली पैसे.
<laughs>
आता तरी पण का
तिला नाही नाही म्हणलं तरी ते हा हल्ला नाही म्हणलं कशाच्या रूपाने माणूस येतं देव अवतार येतं बरं.
तात्याने पण जे मागायले त्यांना 20 रुपये द्यायचं, डायरेक्ट 20 20च्याच नोटा होत्या, त्याने सगळ्यांना 20-20 रुपये दिलं, कुणी पण येऊ दे.
मग काल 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 तिला बी दिलं मी 10 10
एवढ्या
हा
20 रुपये तिथंच गेलं माझं.
पिवड्या खेळ
ना तात्या डायरेक्ट एका 20-20 रुपये देऊन टाकायचं सगळ्यांना.
तो अंगठी कोणाची बघ,
ए डबरे चकलच्या पाले बाटलीला खेळतय, आजीच्या मागं भांडे घासाय पळतय. गार गार लागतं का नाही तुला होय का?
थोडे दोन बाटली घेऊन यायची, एक गार पाण्याची लगेच पाणी ओतायचं गारठ्यात.
मम्मीच्या आधी उठलंय पाट पाट. हे डबऱ्या सकाळच्या पारी उठले,
आपण
बघू.
स्वेटर काढून टाकलाय. इकडं झोपली दुर्गा.
बर.
तुमच्या करंगळीत पण बसणार नाही.
तर बघा काल रात्री बघा करमाळ्याला आणि शेळगोडला आणि राशीला जाणं झालं नाही.
मी ही वाली अंगठी घेतली काल.
जायचं ठरलं पण निम्म्या ते येऊस तर आणि परत नको पण वाटत, तीनदा नियोजन बदललं होय काय तेच की.
तीनदा नियोजन म्हणजे यायला आपल्याला रात्री 9
बघ्या
हा
वाजल्या आणि त्याच्यात मग तिकडं देवाला जायचं, रातचं रातचं लेकरांना हे घेऊन, थंडीचं दिवस आहे तर दर्शन पण
बघू बघू.
त्याच्यामुळे नको म्हणलं.
व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि रात्रीचं कोण तिथं घेऊन बसलंय नारळ, आपल्याला जे हळदी कुंकू पाहिजे ते सगळं.
तिकडे ये, तिकडे जाऊ नको.
हार गजर काय काय घेऊन आपण जाणार ते सगळं कोण घेऊन बसलंय तिथं?
हा.
कारण बार्शीमध्येच 8 वाजले होते.
हा, बार्शीमध्ये 7 वाजले होते आणि करमाळ्यात जायचो आपण 9 9:30 वाजता, तिथून पुढं शिगुडला, तिथून पुढं राशीनला, मग निम्म्या देव करायचं का?
8 वाजले. हा, म्हणून बदललं. आता जायचंय बघा, म्हणून आवरतोय पटापटा.
हा.
देव परत झोपी जाते आधारच.
आत्याची माझीच आंघोळ झाली आणि पूजा आता
होय.
हा.
आंघोळीला चालली. तर आता निवदी करायच्यात, पाणी आणायचं ताजा.
होय प्रियंका, अंधारचं परत देव झोपी जाते, दिवसा गेलं म्हणजे देव बी जागा असतात.
हा, मला माहिती बाबा असं का म्हणतात. असू द्या आज हा, लेकरं झोपली होती.
नाही पण लेकरं झोपली होती, झोपेत होती, मग लेकरांना घ्यायचं का देव करायचा, काय
आणि
अगं मग
करायचं?
काल कधी 2 वाजता उठलो होतो, तसं जागूच या.
झोपत होती तर.
आणि त्या मंदिरातले वैताग आलता, पैसे देऊन पण देवदर्शनाला सोडायला. अयो, एका दर्शन फुकट तर कोणालाच नाही त्या देवी पुढं बघा, कोणाला सुद्धा नाही.
बावड्या पाहिजे सांगायला, बावड्याला भारी सांगतो.
200ची एक लाईन, 500ची एक लाईन.
हा हो, नुसतं असं डोकं टिकवलं की निघा.
हा हा, त्या बाईची मजा आली ताई.
ए, ए, ए.
कोणच्या?
भाऊजींच्या पाठीमागे मी होते, पांडव भाऊजींच्या बर का.
चल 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 घरात
हा.
भाऊजींनी असं डोकं टेकवलं, त्यांनी ओढलं, भाऊजींनी परत डोकं टेकवलं.
घरात चल, घरात चल. गाडी आली, गाडी.
भाऊजींच्या छातीत एवढी जागा होती, मी तिथं डोकं टेकवलं, अंगारा लागला मनाने, म्हणलं बरं झालं तेवढं तरी. मग त्या बाईने दुसऱ्यांदा डोकं टेका गेलं, म्हणजे टेकवायच्या आधीच ओढायची ती डोकं, अशी बाजूला हिसका धरायची.
हा, ते समोर समोर आलं की निघा म्हणायची.
हा, मग मी दोनदा टेकवलं बरं का, दर्शन झालं आणि अशी मान पुढे घेतलं, अगं मला ए बाई इकडं देवी. <laughs> मी देवी बघितली होती. मला म्हणले अगं इकडं देवी बघ की लय हिसका तिला बाजूला तिथं. आणि मला म्हणली परत म्हणशील देवी नाही बघून दिली आम्हाला.
दर गाजरा तुझा कुठे गेला?
कशाचा गजरा, त्या गजराला चव आली. घेतला आणि टाकला पिशवीमध्ये, घेतला असं गजरा आंघोळीला नेला आत्यांनी.
माझा केसात गुंतून राहिला होता. नुसतं गजरा घ्यायचा गजरा घ्यायचा करत होती.
हा, पार यायच्या टायमाला लावला, चुकून गेलता.
आणि सगळी म्हणतात ताईने साडी घालायला पाहिजे होती, ताईने साडी घालायला पाहिजे होती.
हा,
बरोबर आहे, मला पण साडीच घालायची होती, पण इतका आला आमचा प्रवास आणि मला गाडीवर बसून करायचा होता प्रवास, मग त्याच्यामुळे.
त्याच्यामुळं आणि कधी निघला होता सकाळी.
आणि असं माग पाठीमाग भावड्याची गाडी चालवणं तर खडं कुठं पण नीट बघत नव्हता. माग इथभर मी उडायची, इथभर उडायची.
लय ताणत्यात गाडी, त्यांच्या गाडीवर बसायची लय भ्या वाटत.
मी साडीवर एका साईडला बसली असते ना साडी घातल्यावर, मग तर काय खरं नव्हतं माझं.
हा, लय
आणि
त्याच्यासारखी गाडी कोणच
ताणत्यात.
इतक्या लांब जायचं काय जवळ आहे का, त्याच्यामुळे मी साडी नव्हती घातली, नाहीतर मला पण साडीच घालायची होती.
आणत नाही.
आता इथले इथं जायचंय, आज घालणार साडी.
आज घाला जाऊ द्या. अयो मला तर लय उचमळतंय आणखी, उलटी नाही झाले पण उचमळतंय वासाने.
आप पण आहे तर ना, मी आपण बरोबर बसन, तू भावड्या बरोबर गाडीवर बस, नाहीतर माझं पिलू आहे, माझ्या पिल्यावर बस.
बघू कसं होतंय ते. म्हणजे गाडीत आहे तर काय वाटत नाही, एवढं तेवढं उचमळतं.
हम्म.
पण घरी आलं लय डोकं बिकं दुखतं.
इकडे की कुठे पिल्या दिस.
काल हिरवळ पण डोकं लय दुखलं माझं. ते काय तर आहे पिल्लं, लय दुखलं.
हा हा ना, माझ पण रात्री तिथं कोंडीच्या थांबलं का नाही मामा मामीला सोडवाय, तिथंच बाकरा होता त्याच्यावर झोपले मी.
हा, आता आंघोळ केलं मला बरं वाटायला लागलं.
हा ना,
चहा पण नाही पिले पण. तर असू द्या, तुम्ही आंघोळ करा.
बरं रात्री वाटायचं मला चहा प्यावा आल्यावरती, कोरा चहा लिंबू पिळून प्यावा वाटायचं, पण म्हणलं नको अजून परत मळमळ व्हायचं.
म्हणलं असतं केलं असतं की.
कारण आहे ना गाडीवरती तिथं घाटाला लागलं ना तिथं माझ्या उलट्या झाल्या, तुला माहितीये का?
नाही माहित, तुम्ही मागं होता पुढं होता त्याच्यामुळं नाही माहित.
हा, आम्ही बाग होतो, पण सगळी संघच तात्या इतकी गाडीत आणायचा, उलट ही आमच्या माग राहायची मेन बावड्या पुढं, इतकी गाडी त्याला अरे भावड्या दमाने घे, भावड्या दमाने घे.
चला आंघोळ करा उठा. हा, लय गाडी ताणतात.
आणि ते काय करायचं माहितीये का, खड्डा आला ना अशी अशी पडदीची गाडी वळवायचा.
नाही ते आणि ते तसलं काय म्हणतात रस्त्याला रेषा रेषासारखं, तिथं तर पोटातच आदळ बसतात.
हा वर खाली वर खाली आप ती अशी अशी गाडी वळवली ना ती लय मला फिरल्यावानी व्हायचं.
काय म्हणतात त्याला? होत त्याने लय
एवढ्या पुढे गेली बघ.
आणि लांबचा प्रवास म्हणलं की तसंच होतं.
ताणतात गाड्या.
आणि सकाळ सकाळचं निघालेलो त्याच्यामुळं ते डोकं ते पहाट उठलेलो. पहाट म्हणजे निम्म्या रातच म्हणायचं 2 वाजता बरोबर 2 वाजता तात्याचा फोन आला तर ताई उठ म्हणून.
2 वाजता
तुझं काय चाललंय या?
ते आंघोळीला चालली. तर चला आता मी पीठ मळते, नैवेद्य करायच्यात आणि जेवण पण बनवायचं शेंगा घ्यायला.
पूजाची आंघोळ झाली की मी आंघोळ करून घेते.
हा. तर आमच्या इथलं बघा सकाळच्या पारी वातावरण इतकं गार थंड वातावरण आहे का नाही. मी सकाळी खरं तर उठलं उठलंच व्हिडिओ घेणार होते दाखवण्यासाठी, पण इतकी थंडी वाजत होती मला बाहेर पण वाटत नव्हतं, स्वेटर पण नव्हतं अंगामध्ये. उठल्या अशा आंघोळीला गेली बघा. आत्यांनी पाणी ठेवलं होतं शिगडू, उठाच्या आधी एकदम मोठं पातेलं ठेवलं होतं. तिघा चौघाच्या आंघोळ्या होत्यात, थोडं घ्यायचं आणि त्यात पाणी टाकायचं परत आणखीन तापतंय. तर आधी आत्यांनी आंघोळ केली, तो का बोर चालू केला आत्यांनी. तर बघा पाणी भरायचे ताजं देवाला नैवेद्य करण्यासाठी. आणि वेणी घातली नाही, केसात कांगवा जाणार, तेल नव्हतं काल, लय गुतवडा झालाय. म्हणलं स्वयंपाकी झाल्यानंतर वेणी घाला, आता वर केस टांगावर. पण ती महाग लय घाण दिसायला लागलं. बरं तुम्ही म्हणता केस अशी महाग सोडल्या. तर इथं बोर चालू केला, बोरचं पाणी गरम आहे. तर मस्तपैकी सकाळी लय भारी दिसत होतं वातावरण बघा, एकदम असं धुई पडली होती, थंडी वाजत होती आणि अंधार पण होता, घ्या वाटत होतं एवढं, पण लय थंडी वाजत होती, बाहेरच वाटत नव्हतं. आणि इकडं आप्पा आणि राधू झोपली, आप्पापाशी राधा झोपली आहे. तेवढ्या आलीच बघा, आजीला काय सोडत नाही पिहू आलीच. तर चला आता मी लागते स्वयंपाकाला. पूजा गेल्या आंघोळीला, आत्यांनी उठलं उठलं तरी भांडी घासली. आत्या सगळ्याच्या आधी उठल्या होत्या. आत्यांना रात्रीच म्हणलं होतं मला हाका मारा तुम्ही उठल्या, कारण इथं लय थंडी वाजते, उठूच वाटत नाही. दोन हाका मारल्या मग उठले.
पाणी बादल्या आलेली हा.
अयो कृष्णा आला. आ
ए पहिले बादल्या आलेली.
घालू दे की थंडी वाजते. तर चला इथंच एवढ्याला एंड करते, बाय.